माझं उलटं मत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे निश्चितपणानं उद्याच्या सर्व निवडणुका ह्या युती करूनच लढवतील असं मला ठाम विश्वास आहे. नुसतं कुठं कळ लावता येते का रात्रभर शोधत आणि सकाळी ओरडत हिंडणारा माणूस आहे, त्याच्या नादाला महाराष्ट्राला लागायचं बंद केले महाराष्ट्रानं. आणि राऊताला अशा पद्धतीनेच करायचं तर राऊत निश्चितपणे बाळासाहेब ठाकरेच्या आवाजात सोनिया गांधी या देशाच्या महान नेते आहेत असं बाळासाहेब ठाकरे म्हणले होते, हे सुद्धा दाखवायला कमी करणार नाही. शिवसेना एकत्र आलेलीच आहे, पण ती एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेली आहे. संजय राऊत हा नुसतं कुठं कळ लावता येते का रात्रभर शोधत आणि सकाळी ओरडत हिंडणारा माणूस आहे, त्याच्या नादाला महाराष्ट्राला लागायचं बंद केले महाराष्ट्रानं. आणि राऊताला अशा पद्धतीनेच करायचं तर राऊत निश्चितपणे बाळासाहेब ठाकरेच्या आवाजात सोनिया गांधी या देशाच्या महान नेते आहेत असं बाळासाहेब ठाकरे म्हणले होते, हे सुद्धा दाखवायला कमी करणार नाही. आज गेल्या परवाच्या दिवशी जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या समवेत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी एक बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीला पालकमंत्री जयकुमार गोरे तथा जयाभाऊ, मी स्वतः, आमच्या तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांना निमंत्रित केलेलं होतं. 1.5 वर्षापूर्वी जे 1 TMC पाणी सांगोला आणि पंढरपूर तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील दुष्काळी गावांना द्यायचं हे धोरण त्यावेळी निश्चित केलं होतं. जलसंपदा मंत्री त्यावेळीचे फडणवीस साहेब होते आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरी दिलेली होती. त्या संदर्भाने हे काम तातडीनं सुरू व्हावं या संदर्भानं कालची बैठक झाली. सदर बैठकीत 1 TMC पाणी सांगोला पंढरपूर दुष्काळी भागाला द्यायचे निश्चित झालं, परंतु दुर्दैवानं महाविकास आघाडीचे नेते संजीव निंबाळकर फलटण यांनी विरोध केला. या विरोधाचा आम्ही निषेध करतो. निरा देवघर धरणाचं मुळातच आयोजन हे दुष्काळी भागाला पाणी देण्यासाठीच केलेलं होतं.
मुख्यमंत्री मनोहर जोशींनी 95 साली या धरणासाठी गती दिली. अजून याचं पाणी आलेलं नाही. हे पाणी लवकर मिळावं ही आमची अपेक्षा आहे. परंतु ज्या तालुक्यात धरण झालं त्या तालुक्यानंच त्यावर हक्क सांगणं हे अत्यंत चुकीचं, सगळा महाराष्ट्र कोरडा पडेल यामुळं. हे चुकीचं धोरण आहे. संजीवराजेंना असं करू नये. त्यांचा तीव्र शब्दात आम्ही निषेध तर करतो. हे पाणी आम्ही घेणारच आहे. परंतु या जिल्ह्यात आता खासदार म्हणून निवडून आलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांची नेमकी भूमिका काय? पाणी तर अडवलं. गेल्या 15 दिवसापूर्वी मी बोललो होतो, पाणी अडवणाऱ्यांना तुम्ही निवडून दिले, त्यावेळी त्यांना दुःख झालं. आज ही परिस्थिती तुमच्यासमोर आलेली आहे. त्यांनी पाणी अडवलं. आता धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांची भूमिका जाहीर करावी.
काल बाळासाहेब ठाकरे.